महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने धुळ्यात पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन, पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने नागपुरातील दीक्षाभूमी ते मुंबई अशी पत्रकार संवाद यात्रा काढण्यात येत असून ती यात्रा आज धुळ्यात आली. दुपारी 3 वाजता पारोडा रोड चौफुली या ठिकाणी या यात्रेचे भव्य असे स्वागत करण्यात आले. तर दुपारी 3:30 वाजता दैनिक अतुल्य भारत मुख्य कार्यालयाचं उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुल वाडीवकर रोड धुळे या ठिकाणी करण्यात आले. तदनंतर वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. तर 4:30 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन व माल्यार्पण. त्यानंतर 5 वाजता पत्रकार भवन साक्री रोड धुळे या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न झाली. गुलमोहर शासकीय विश्रामगृह संतोषी माता चौक या ठिकाणी पत्रकार बांधवांशी या ठिकाणी चर्चा विनिमय, त्यांच्या समस्या या ठिकाणी संवाद यात्रेतून जाणून घेण्यात आल्या. तर सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत श्रीकृष्ण लॉन्स चाळीसगाव रोड चाळीसगाव चौफुली धुळे या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांसाठी बांधवांना या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तर यावेळेस मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. तर या संवाद यात्रेतून ओळखपत्रधारक व नोंदणीकृत पत्रकारांना प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे व प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते या ठिकाणी ट्रॅकसूट वाटप करण्यात आले. तर यावेळेस जिल्हा समन्वयक शांताराम निकम, धुळे जिल्हाध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत, शांतारामजी निकम, दीपकजी गवडे, गणेश पवार, महेंद्र राजपूत, नरेंद्र जमादार, भाऊसाहेब माळी, वाल्मिक पाटील आदी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
निमित्तानं साधण्याची ही संधी मिळालेली आहे. ही पत्रकार संवाद यात्रा कशासाठी आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडू शकतो.
अरे रे रे.
कोरोनानंतर ही परिस्थिती बदललेली आहे. क्लायमेट आल्यानंतर ज्या काही घटना घडतात त्यामध्ये कोरोनामध्ये सर्वात जास्त जर परिणाम झाला असेल तर तो वृत्तपत्र आणि माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या वर्गावर झालेला. अनेक वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या, लोकांना घरी जावं लागलं, वर्तमानपत्रांचा खप कमी झाला, लोक डिजिटलवर गेले. कोरोना गेला तरी लोक आणखी मोबाईल मधल्या वर्तमानपत्रावर अवलंबून आहे. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून वर्तमानपत्र आणि वर्तमानपत्रात काम करणाऱ्या लोकांसमोर अनेक प्रश्न, अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. मात्र ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता इलेक्ट्रॉनिक मीडियातला पत्रकार बांधव असेल अथवा प्रिंट मीडियातला असेल किंवा सोशल मीडियातला असेल, हे सगळे आपल्या वेदना, आपले दुःख आपल्यापाशी ठेवून त्याची कुठेही वाच्यता न करता लोकांसाठी काम करत असतात. मात्र लोकशाहीमध्ये स्थानिक जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची पत्रकार आणि वृत्तपत्र ही माध्यम व्यवस्था जर सक्षम राहिली आणि ती जर व्यवस्थितपणे असेल तरच सामान्य माणसाचा आवाज या व्यवस्थेमध्ये शासन दरबारी, प्रशासन दरबारी जाऊ शकतो. आणि म्हणून सरकारची धोरणं, सरकारची भूमिका जर आपण काही काळात बघितली तर स्थानिक पातळीवरची ही माध्यम व्यवस्था कमजोर होईल अशा प्रकारची आहे. सरकार सगळ्या घटकांना जर न्याय देत असेल, सगळ्या घटकांकडे न्याय भूमिकेने बघत असेल तर या वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटक सुद्धा या समाजातलाच प्रमुख आहे. या दृष्टिकोनातून यांचेही प्रश्न सरकारने जाणून घ्यावे आणि या प्रश्नांसाठी सुरुवातीला आपला आपल्याशी संवाद व्हावा, यासाठी ही संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे. पृथ्वीवर फक्त माणसालाच फक्त व्यक्त होण्याची आणि बोलण्याची संधी आहे, इतर कुठल्याही प्राण्याला बोलता येत नाही, व्यक्त होता येत नाही. आणि म्हणून संवाद ही मूलभूत प्रक्रिया जी वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवर ते परिवर्तन घडवू शकते, ते धोरणात्मक परिवर्तन असू शकतं, ते परिवर्तन वैचारिक सुद्धा असू शकतं. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये माध्यम क्षेत्रातल्या दोषांवर बोट ठेवून या क्षेत्राला कुठल्याच बाबतीमध्ये न्याय न देण्याची भूमिका राज्यकर्त्यांची, समाजाचीही राहिली आहे. आणि म्हणून.